गावाचं नाव होतं वडगाव. चारही बाजूंनी डोंगर, मधोमध थोडीशी शेती आणि माणसं मेहनती, पण गरीब. याच गावात सूरज पाटील जन्माला आला. वडील शेतकरी, पावसावर अवलंबून असलेली शेती. आई शेतात राबणारी, संध्याकाळी चुलीवर भाकरी करणारी. घर कौलारू, पण स्वप्नं मात्र मोठी. सूरज शाळेत हुशार होता, पण परिस्थिती कायम आडवी यायची. वही-पुस्तकं कमी, पायात चप्पलही कधी नसायची. इतर मुलं सायकलने शाळेत जायची, सूरज मात्र तीन किलोमीटर पायी चालत जायचा. एकदा शिक्षकांनी विचारलं, "सूरज, मोठा होऊन काय होणार?" तो थोडा थांबला आणि म्हणाला, "सर, असं काहीतरी की माझ्या आईवडिलांना कधी उधार मागावी लागणार नाही." त्या वर्गात शांतता पसरली. दहावीत असताना वडिलांचं अचानक आजारपण आलं. शेती पडून राहिली, घर चालवणं कठीण झालं. सूरजने शिकणं सोडावं अशी चर्चा घरात सुरू झाली. त्या रात्री आई म्हणाली, "बाळा, शिक्षण सोडू नकोस. उपाशी राहू, पण तुझं स्वप्न मोडू देणार नाही." ते शब्द सूरजच्या काळजात कोरले गेले. बारावी झाल्यावर सूरज शहरात गेला. कॉलेज, राहणं, जेवण सगळं महाग. दिवसा कॉलेज, रात्री हॉटेलमध्ये काम. हाताला फोड, डोळ्यांत झोप, पण मनात जिद्द. कधी कधी भूक इतकी लागायची की दुसऱ्यांच्या प्लेटकडे पाहून पाणी प्यायचा. पण स्वतःला म्हणायचा, आज खाली आहे, उद्या इथेच उंच उभा राहीन. कॉलेजमध्ये पहिल्यांदा सूरजने कॉम्प्युटर पाहिला. इंटरनेट, तंत्रज्ञान, संधी, सगळं नवीन. तो लायब्ररीत तासनतास बसून शिकायचा. मोबाईलवर मोफत कोर्स, रात्री दोन-तीन वाजेपर्यंत अभ्यास. लोक हसायचे, हे गावाकडचा मुलगा काय करणार? तो हसत म्हणायचा, मी नाही, माझी मेहनत उत्तर देईल. शिकून झाल्यावर त्याने नोकरीसाठी अर्ज केले. एक, दोन, दहा, सगळीकडून नकार. एका मुलाखतीत समोरच्याने सांगितलं, तुझ्याकडे अनुभव नाही. त्या दिवशी सूरजने ठरवलं, अनुभव नसेल तर मी स्वतः तयार करीन. सूरजने छोट्या कामांपासून सुरुवात केली. वेबसाईट बनवणं, ऑनलाईन काम, कमी पैसे. कधी पैसे वेळेवर मिळाले नाहीत, कधी फसवणूक झाली, पण तो थांबला नाही. हळूहळू काम वाढलं, नाव ओळखू लागलं. पहिल्यांदा महिन्याला पंचवीस हजार मिळाले. तो दिवस सूरज आईला फोनवरून रडला. काही वर्षांत सूरजने स्वतःची छोटी कंपनी सुरू केली. आज त्याच्याकडे ऑफिस आहे, टीम आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासारख्या गावाकडच्या मुलांना संधी आहे. पहिल्या पगारातून त्याने आईसाठी साडी घेतली, वडिलांसाठी औषधं.
घरावर कौलं बदलून पक्की छप्पर बसवलं. एका कार्यक्रमात सूरजला बोलावलं होतं. तो स्टेजवर उभा राहिला आणि म्हणाला, "मी गरीब होतो, कमकुवत नव्हतो. मी मागे होतो, हरलेलो नव्हतो. माझं यश माझं नाही, ते त्या आईचं आहे, जिने मला हार मानू दिली नाही." टाळ्यांचा कडकडाट झाला. परिस्थिती तुमची परीक्षा घेते, पण निकाल तुम्ही ठरवता. यश एका रात्रीत येत नाही, पण एक दिवस नक्की येतं.